आज आपण मटार वर्षभर कसे साठवायचे ते पाहणार आहोत. यामध्ये आपण कोणत्याही फूड कलरचा वापर करणार नाही, तरीसुद्धा याला छान हिरवागार रंग कसा आणायचा, शिवाय ते वर्षभर व्यवस्थित राहतील, खराब होणार नाही, ते कसे स्टोअर करायचे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये भरपूर टिप्स आहेत, ट्रिक्स आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या बाजारामध्ये अशा छान मटारच्या शेंगा मिळतात, मुबलक प्रमाणात आहेत, त्यामुळे स्वस्त देखील आहेत. तर अशा भरपूर प्रमाणामध्ये आणायच्या आणि घरातील कोणाची तरी मदत घेऊन मस्त त्याला सोलून घ्यायचे. आता इथे मी सर्व मटारच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. पाच किलो शेंगा आणलेल्या होत्या मी, पाच किलो मटार घेतलेले होते. आता सोलून झालेले आहेत मटार आपले. आता सगळ्यात आधी आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये थंड पाणी घ्यायचं. एक तर तुम्ही फ्रीजमध्ये एक भांड्यामध्ये पाणी थंड व्हायला ठेवू शकता किंवा पाण्यामध्ये बर्फ घालू शकता, पण पाणी अगदी चिल्ड असायला हवं. आता इथे भांड्यामध्ये एकदम थंडगार पाणी आहे आणि हे आपल्याला आधीच सगळी तयारी करून ठेवायची आहे. आणि आता दुसऱ्या भा पातेल्यामध्ये आपल्याला गॅसवरती पाणी गरम करायला ठेवायचं आहे. शक्यतो मोठं भांडं घ्यायचं. मोठं भांडं नसेल तर तुम्ही दोन तीन बॅचमध्ये ही सगळी प्रोसेस करू शकता. पाणी उकळायला ठेवायचं. पाणी उकळायला ठेवलं ते चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला थोडी साखर घालायची. आता इथे मी पाच किलो मटार आणलेले होते, तर तेवढ्यासाठी साधारण तीन ते चार टेबलस्पून एवढी यामध्ये साखर घालायची. साखर घालण्याचे दोन फायदे आहेत. एकतर मटारला हिरवागार असा रंग राहतो छान, ते मस्त दिसतात हिरवेगार, यामध्ये कुठलाही फूड कलर घालण्याचीही गरज पडत नाही. आणि दुसरं म्हणजे मटार चवीलासुद्धा खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने या पाण्यामध्ये साखर घातली. साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आपल्याला आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. पाणी व्यवस्थित गरम झाल्यानंतर किंवा पाणी चांगलं उकळल्यानंतर यामध्ये आपल्याला मटार घालायचे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची. तर इथे मी अर्धेच मटार घातलेले आहेत, दोन बॅचमध्ये याला मी ब्लांच करून घेणार आहे. आता मटार आपल्याला खूप जास्त वेळ शिजवायचे नाहीत. पाण्याला उकळी आलेली, त्यानंतर आपण मटार घातले. आता इथे जास्त क्वांटिटीमध्ये असल्यामुळे साधारण पाच ते सहा मिनटं आपल्याला हे ब्लांच व्हायला लागतील. पण अगदी कमी प्रमाणामध्ये जर तुम्ही ब्लांच करणार असाल, थोडे असतील तर फक्त दोन मिनटं ते आपल्याला गरम पाण्यात ठेवायचे किंवा या उकळत्या पाण्यामध्ये ठेवायचे. आता साधारण पाच ते सहा मिनटं झालेले आहेत, आपले मटार मस्त ब्लांच झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. मटार छान ब्लांच झाले, त्याला रंग छान येतो आणि ते थोडे सॉफ्ट होतात. आता यापेक्षा जास्त याला आपल्याला कुक करायचं नाही. आता हे ब्लांच झालेले मटार अशा पद्धतीने एखाद्या चाळणीवरती आपल्याला काढून घ्यायचे आणि ह्या गरम पाण्यातून काढले की लगेच आपल्याला याला पटकन हे जे थंड पाणी आहे, बर्फाचं पाणी आहे, त्यामध्ये घालायचे. म्हणजे त्याची जी कुकिंग प्रोसेस आहे ती अगदी काही सेकंदामध्ये स्टॉप व्हायला हवी. तर अशा पद्धतीने बघू शकता एकदम फास्ट आपण ही सगळी प्रोसेस केलेली आहे. त्यामुळे आधी जे आपण एका भांड्यामध्ये थंड पाणी काढून ठेवलेलं होतं ती सगळी जी प्रोसेस आहे ती आधीच करून ठेवायची, म्हणजे हे ओव्हरकुक होणार नाहीत.
तर अशा पद्धतीने इथे मी सगळे जे पहिल्या बॅचमधले मटार आहेत ते थंड पाण्यात टाकलेले आहेत. जर तुम्ही याला ओव्हर कुक होऊ दिलं तर मटार खूप जास्त श्रिंक होतील आणि ते चवीलाही चांगले लागणार नाही. त्यामुळे याला ओव्हर कुक अजिबात करायचं नाही आणि पटकन हे जे बर्फाचं पाणी आहे त्यामध्ये याला घालायचं आहे. तर ही प्रोसेस आपल्याला खूप फास्ट करायची आहे आणि तुम्ही याच्या रंगामध्ये फरक देखील बघू शकता. जे आपले कच्चे मटार आहेत आणि हे ब्लांच केलेले मटार आहेत, रंगामध्ये खूप फरक पडलेला आहे आणि अगदी परफेक्ट हे ब्लांच झालेले आहेत. अशाच पद्धतीने राहिलेले जे मटार आहेत, दुसरी जी बॅच आहे ते सुद्धा मी ब्लांच करून घेणार आहे. तर इथे पाहू शकता सर्व मटार मी ब्लांच करून घेतलेत. आता हे थंड पाण्यातले जे मटार आहेत एखाद्या चाळणीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे, त्यातलं पाणी निथळून द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला एखाद्या अशा पद्धतीने ज्या सील बॅग येतात त्यामध्ये किंवा घरात तुमच्याकडे एखादा एअरटाईट डबा असेल किंवा एखादी कॅरी बॅग तुम्ही घेऊ शकता, फक्त एअरटाईट असायला हवं, त्यामध्ये हे भरून ठेवायचे. यातलं पाणी सगळं निथळल्यानंतरच याला भरायचे आपल्याला. या अशा पद्धतीचे लहान मोठ्या कुठल्याही पिशव्या तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी ह्या सील बॅगमध्ये हे सगळे मटार भरून घेतलेले आहेत. आता हे फ्रीझरमध्ये स्टोअर करायचे आहेत आपल्याला. हे फ्रीजमध्ये बिलकुल स्टोअर करायचे नाहीत. जो बर्फाचा आईसचा जो फ्रीझरचा सेक्शन असतो त्यामध्ये याला आपल्याला स्टोअर करायचं. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं जिथे आपण भाज्या स्टोअर करतो तर हे बिलकुल टिकणार नाहीत. आठ दहा दिवस किंवा पंधरा दिवस टिकू शकतील, पण त्यापेक्षा जास्त हे टिकत नाहीत. त्यामुळे याला आपल्याला जो फ्रीझरचा सेक्शन आहे त्यामध्ये स्टोअर करायचं आहे. तर हे अशा पद्धतीने जर तुम्ही स्टोअर केले तर वर्षभर राहतात, खराब होत नाहीत. आणि जेव्हा तुम्हाला यातले मटार काढून घ्यायचे आहेत, जेवढे लागतील तेवढेच बाहेर काढायचे आणि बाकीचे जे फ्रोझन मटार आहेत ते पटकन आपल्याला फ्रीझरमध्येच ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने जर याला स्टोअर केलं तर मटार अजिबात खराब होणार नाहीत. तर अशा पद्धतीने पाहू शकता इथे सर्व मटार मी फ्रीझरमध्ये ठेवलेले आहेत आणि हे वर्षभर टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा. आणि जर तुम्हाला काही शंका असतील तर त्यासुद्धा कमेंटमध्ये नक्की विचारा.